गोविंद महाराज करे बुटनी कर. हा.
हॅलो. चराचर वास करे अडी अडी जगदंबा जगद्गुरु परब्रह्म सेवालाल महाराज, अग्निर्ज्योत जेतालाल महाराज, अन्नपूर्णा सती सामका माता, धर्मगुरु डॉक्टर रामरावजी महाराज, या महाराष्ट्र भूमीनच कोणी तो सारी जगेना हरो भरो करतानी चले गो हरित कांतरो पर नेता वसंतरावजी नायकडा, हमार हमापेक्षा वरिष्ठ कविजन मंडळीच जेती जास्त वेळ कोणी भगवानेर नामेर चिंतन दी भजन करे वाळो छू.
हॅलो. हॅलो. हॅलो.
थोडक्यात बोलावे कळवावे लोभासावे. मारे धावती वेळे लगेच कार्यक्रम सुरुवात. जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबा मातो सरी की, देवतुल्य वसंतरावजी नायक की, बोलो रे भाई सब साधु संतन की.
की जय, की जय, जय, जय.
भलाऊ धजावाळी माऊ हवे आले गज, ए भरोसा न माऊ हवे आले, आणू लागत आज रे कार्यामाये,
हो रे
याडी बेटे तेरे हर दे
रे
आन सुते तेरे
रे सपने
सतबुद्धि रोजो लगा दो. हो हो चराचरेर माई वास करे याडी जगदंबा.
वा वा
चार वेद छो शास्त्र अठरा पुराणेर माई पहिलो मान गणेश गणपतींच, जो हमार कविजन मंडळी सर्वप्रथम याडीन हाक मारायची कहा हे या खरो भक्तीर धुरा जर बताई हुईस तो तुझी कोणी का सेवालाल महाराजांनी जेर पचार शक्ती दिनी ओ शिवाजी राजा हातीर माई तलवार झलाई तारे कंती काही मागे वाळा छेनी, फक्त हमेन सद्बुद्धी आचे विचार ज्ञानेर भंडार करे वाळ तुझी.
शाबास वा रे वा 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 हा तुझी या वा रे वा शाबास वा रे वा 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 तुझी
कहा वन केमेले वन केमेलेच दीपकाच्या अंगी नाही तुझा भाव, चोर आणि शाहू सारखा दिशे.
वा वा
ओ याडी कनसे समान छ करताणी ये जगेर पुटे बासो संत घडांताणी हमेन जन्मेन हमार समाजेर माई लायवाळ उ याडी.
शाबास छ वा वा हा बरं
आणि ये जगेर पुटे बासो संत वेताणी चले गो जेर गाडी रुक जाय वन पार लंगाय वाळो जगद्गुरु सेवालाल महाराज.
वा सर भ्या
जत्रावर बाबतेर माई वर्णन कर्या अतरा कमी छ. ये जगेर कोणी ख हे जगे सारू एके प्रकारेर उद्धार करताणी चलेगो, गोर समाजेर भलो करताणी चलेगो करताणी हमें आज भजन पूजन कर रे छ.
वा वा रे वा. हा हा. वा. वा रे वा.
कारण जय जगतारू मतोन
शाबास.
चहावाला चहा घेऊन या, चहा चहा घेऊन या, चहा.
हाक मारू लनी अवतार गोरू सारू रे भाया, लनी अवतार गोरू
गोरू सारो
तारे गोरू न रे तारे ढोरू सेरो जीवा बताए सारू रे भाया.
तारे ढोरून ए सारू रे भाया सेरी वाटे बताए सारू
आ जय जगतारू मतोन हाक मारू लनी अवतार गोरू सारू रे भाया,
लनी अवतार गोरू सारू
तारे गोरू न रे तारे ढोरू सेरो जीवा बताए सारू रे भाया.
तारे ढोरून बताए सारू रे भाया आची वाटे बताए सारू.
हो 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 जते ताणू चांद सुरत छ ते ताणू शिवा भारो नाम अमर छ कोणी क करण वन हाक मारे
वा वा. हा बरं.
चहावाले सूचनाच्या पाच बाटली पाणी रन चहा लियात.
शाबास.
करताणी व शिवाबान हाक मार रे जा.
हा बरं.
हे जगतारू तोन हाक मारू लनी अवतार गोरू सारू रे भाया, लनी अवतार गोरू सारू तारे गोरू न रे तारे ढोरून सेरो जीव बचाए सारू रे भाया, आची वाट वताए सारू.
वा रे वा. शाबास शाबास. वा वा. वा.
करणे शिवा भाया हे जगतारू तोन प्रार्थना एक भजन रूपी एक तार नामेर वर्णन कर रे छा.
शाबास. हा बरं. खरे भ्या.
जिम तिम जिम तिम चाले तार गोर,
वा भाई बोला.
हा हा जिम तिम जिम तिम चाले तार गोर,
वा वा.
हा कसा बेना गावडी वेचरेच ढोर,
कसा बेना गावडी वेचरेचा डोर, कसा बेना गावडी वेचरेचा डोर.
सेरे माते मा भराए सारू रे भाया, सेरे माते मा भराए सारू.
तारे गोरून रे तारे ढोरून
हा हा
सेरो जीवा बचाए सारू रे भाया आची वाटे बताए सारू.
वा वा हो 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 हे सेवा भाया तार गरज छ, तार आधारेर गरज छ कहा जिम तिम जिम तिम चाले तार गोर कोणी ख पण जते ताणू मारो समाज एकजुटेती रेवाळ छे नी वते ताणू कधीतरी इतिहासेर नाम इतिहासेमाई नाम रेवाळो छे नी भिया.
वा वा. सरे भ्या. वा वा. वा वा. हा बरं. शाबास. वा रे वा वा वा.
कारण बाबासाहेब आंबेडकर केताणी चले गो संघटित व्हान संघर्ष करा, जते ताणू संघर्ष करेवाळ छे नी जते ताणू एक मांडवा हेट रेवाळ छे गोरमाटी समाज कोणी ख हे सेवा बाहेर बोलछ एक एक वात एक एक वात केताणी चले गो आज घडरे छ.
वा. शाबास. वा वा वा. हा बरं. हा हा हा. हा बरं.
करन ताणी वतराज कोणी पोरिया गडे रे माई बंदो तारो ठाणो,
हा हा.
नामदेव महाराज ठाकरवाडीकर आपलं मंडळ तयार रे.
हा हा कोरिया गडे रे माई बंधो तारो ठाणो एक वाळा सेवा भाया आजो पामणो.
एक वेळा सेवा भाया जो पामणो, एक वेळा सेवा भाया जो पामणो.
हा सेरे माते मा भराए सारू रे भाया सेरे माते मा भराए सारू.
तारे गोरून रे तारे ढोरून
हा हा
सेरो भलो करे सारू रे भाया, सेरो भलो करे सारू.
वा वा ओ हो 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 समाजन तार गरज करताणी तो एक भजन रूपी वर्णन किदे जास्त वेळ लुनी कोणी हमार वरिष्ठ कविजन मंडळी रेगेचन वंदूर मुखे माहिती बोले सरी को खूप काही छ परंतु वरिष्ठ कविजन मंडळी हमार वडील से कविजन मंडळी आथाणी बेटी छ आची वाणी सुनायवाळ छ करताणी मारे कार्यक्रम में मार पुरता आता थांबूचू वेळा वेगी रे
वा वा शाबास वा वा रे वा हा वा वा
वा वा.
दयाळू तो न वेळो वेगे
सेवा लाल बोल
आणो लाग रे खेलाडी तो नयाणो लाग
तो न्याळो लाग बाबा लाल बोल
वाट जोवर समाज तारी वाट
तारी वाटे जोवे सेवा लाल बोल
अर्जी मारी न मरजी तारी रे
जी तारी रे हो रहे
ए राम रसियो रे ग.
रे गाडे रो बासया.
हो हो जय सेवालाल जय गोर जय बंजारा.
चलो नामदेव महाराज, नामदेव महाराज. प्रल्हाद महाराजांना कार्यक्रम सुरू होई रांग साहेबराव महाराज पार्टिंग करू एकशे एक रुपया देणार गोच. पण प्रल्हाद महाराज गेला मग एकलो चू मन दिनो तरी चालत न दिनो तरी चालत, पण मार समुद्र करो छु वरवन पिसा देना गोहेले देना कराय बळी भाऊ पिसा देना कोणी
हॅलो, जो ढोलकी वाले देतो.
वो किरण साम पिसाच कोई कोण दे रे जेर जवळ वदालेरच वन रो दाबले रेच.
कोणी कोणी मार जत्रा ही होत राहून दे तू काही टेन्शन नाही.
हा पण वत ती परत जायची आहे
वेळ ढेर पण तोन मदत.
तो जेन दिगंबरजी महाराज जेन एकोणीस वर्ष वेगे काही कोंदून पाठी राखाचे भेते ते आज दकारे कोणी वंदूर जे जे जबाबदारीच पण जे ना जमा करताना पिसा किदे त्या हाई करण इनाम घेतो तो जेरचं कोण ले जाते ते. पण आज जेरे अंग ग्यारा वर्ष आपण आता नवीन नवीन साहेब येरमाई मंडळी जन पहिले मग हो की बा जेन जेन आपण खातानी होटो जारेचा येरमाई जे आपण दस रुपयाती जर देना के किंवा शंभर रुपया दिले तो आयवाळी पिढीनं ही कार्यक्रम पद्धतशीर आणि समाजेर आता सोयी वच सोयर सोयी वच प्रभाती प्रसाद आचेतरेर मळच हानू करतानी आज आज ग्यारह सालेनं म्हणजे पाच सो साल नब घेते होतो तो जना ही सुरुवात आज वेगी वो तो आजच की ते सुरुवात पण दानसूर करण एक नाम लौकिक वेगो बामणलाल महाराज रे बाद दानसूर केनी मळो कोणी राजा मळ मेले आमदार मळगे मुख्यमंत्री सेवेगे लाग आत्रा वे जाय वाळच पण दानसूर मळे वाळू छे नी आत्राती नाका तांडारो विनोद तो ना विनंती छ तमार जे बाई मनक्या भुलागी छ चुकगी छ तमार जो कोण भेट हेरी कोणी तो तो आवाज आरो हे तो हमारे दिगंबर बापू रे जे पाईन चावस तू आणि ये छोरी छारी न सोबत ले जायचं आहे आणि तो न कळिये तो हिंडू कर. हो सेवालाल महाराज की जेतालाल महाराज की गुरुलो विवंत महाराज की दानसुर बामणलाल महाराज की
की जय, आज की जय, आज की जय, की जय,
दिगंबर महाराज की
की जय, आज की जय.
तपस्वी रामराव महाराज की. मानवीय संत मंत शेरज जयंत बेटे जे शेरज काही केणू आणि काही न बोलणू म्हणजे कुणसो तो न सोनेर अक्षरेम सोनो छे या भामारकन उ देणू असो मायरो पद्धत हानू जीवन वाटच. सगुण माहोवे आले लालेरी भरोसा हो बेटा वतरा हेट बोलेर जैन बळी आजवर दर्शको अतरा हेट मत बोलतो जो उच वटानलं बेन ठीक छ. तो ओरे सारू तारो नामचं दान सुरेम दिगंबर. हा बेटा वटानलं मग हेट नको तू मग डबल उठून भेन काही. तारो नाम दाना सुरे माटी गो मारा ए सुरे ना रे मारा तारो नाम दाना सुरे माटी गो मारा रे उजरे ना रे ए तारो नाम दाना सुरे माटी गो मारा रे उजरे तारो नाम दाना सुरे माटी गो मारा रे उजरे ना रे ए जेरो जेना घर कळ माडी जोडी गाडी जेरो जेना घर कळ माडी जोडी गाडी ए प्रपंचेर तू वाटकू पडी तो ना कळरो कोणी तारो घरे डिगो मारा. हा हा हो जेना ओनी घरच पण घरे पर जसो लोभीवंत महाराज बापू लोभीवंत महाराज ऐंशी क्विंटलेर पंगत एकोणीसशे पंधरा माई कर नाको एकोणीसशे पंधरा चाळीस क्विंटल गोळ आणि चाळीस क्विंटल जो कोण गहू दी घंटा माई पब्लिक खागी आणि चली गई. जन रामराव बापू कहते चले गए. मैं एक कोणा लोभिवंत महाराज पंगत केतो कला मग लागो संगडी सोबत्या सोबत आवगो तो संगडी सोबत्या सोबत आवगो तो पान बांधन लाय तो लागो प्रल्हाद मन वो पंक्ते ले जायस का लागो तरी वो पंक्ते ले जातानी शेवट शेवट आप चले गे पण वो पर लेगो तो मग कोई कोणी मार गामेर लोक मत ले जाते बराबर केतो तारीख ले तो अमुक डमुक घणे आचे किते बरोबर सारी मेजवारी आचे. कारण कच दानेर माई नाम रेन चावच ध्यानेर माई नाम रेन चावच ज्ञानेर माई नाम रेन चावच सारी वाते जत्रा छ. हमाल हमारो मांगीलाल भिया को किंवा आजी बी मन काही बोलेर छ तो आज दस दस मिनिटेर वेळ रच ई तो प्रसाद करतानी छ. आता आवगो मन क्या आणि आता आता होई चलो गो हमने तो मन तो कनाई नहीं भजन दिने फक्त તમારી મૂર્તિ देख લીધો तरी मग समाधान गो. पंचेचाळीस वर्ष गे बोल रो छे वयर साठ वर्ष वेगे पंधरा साले बोल रो છું तो बजा काही काही कोणा अब हबाल के हबार महाराज हम मुकाबला फुकाबला करना नहीं समाजेन शिकावा गाडी काही वाते हमने काही वेडेचा काही हम हमने काय भाटा भाटा मार मिले ते काय महाराज बोलून लागे ना अरे हुड तारी तो अरे हम हमने डर लागायचं रांगाडी तेच के भांड खायर के डर लागे नाही, गाडी खायर सेन डर लागायचं. पण काही काही कोणा मधून शिकाते जाव केन समाजेन समाजेन कळेनच आहे का आम बिघडरेचा कोणी. हमने तो डरच लागायचं. हम अंगाडीच फोन हॅलो ए भ्या मग बोलू नाही रे बापू, मग आऊ नाही काही तारीख पाडू छू, मग पाण वेलो छू आणि जाऊ वाटे नाही. कारण केरचं काही वो वातेर माही तंबी छेनी हंबी छेनी काही काही कोणा विचार करते जावा. तो तो તમાર નામદાન સુરેરમય તમ બામણલાલ મહારાજેર તમાર તો ડોક ડોકરા રી પુણ્ય છે. મન તો ખરો વાટ છે. તાર દાદારો દાદા તમારો દાદારો દાદા બામણલાલ મહારાજે રે બામણલાલ મહારાજે રે કાંઈ તરી મારો એક આજી કન સાપડ ગોસ તમારા દાદાને ઓર તમારા બાપ એ વો કનેર માહિતી તમ સાપડ ગેચો आणि वो જન્મ તમારો હુવો છે. જેને આત વાવર વેસ્તાની દાનસુર જેને બામણલાલ મહારાજ તું સુદ્ધા તમારે ઘર થતા દેખરે કોની. અને અમારો પોલીસ સાહેબ વગેરે મંડળી થઈ તમે સાથ કરેવાળ તમે આછે ભીડ ગેચો તમે ન તમારી હજારો પેઢી સુખરી હનુમ સેવાદાસ મહારાજને વિનંતી કર્યું. મને સુદ્ધા તમે ફોન કીધે મેં સુદ્ધા મેં સામેલ છું. તમાર બોલીને મેં સુદ્ધા તમારી હર વાતેર માઈ સહભાગી છું. કારણ કે છે તમારે દાનેર માઈ નામ હેગો ભગવાન આ જે ગાયક મંડળી છે એ જ્ઞાનેર માઈ નામ કરી દીની તમારો. કારણ ભજન કચ તારો નામ દાને સુરે હમારી ગો મારા તારો નામ દાના સુરે હમારી ગો મારા રે રે. એ દાન સેતી મોટો જેન દાન કચવો ન કચ રક્ત એ અનાજ ખરાય જેન કચ ખરો ભગત નામ શિકાય જો કોણ કરદચ મુક્ત નામ શિકાય હુએ વો મુક્ત કરચ લોહી દીનો હે જો કોણ ઓર my on હાઈ દચ પ્રોટીન દચ ઓર જીવન જગેર જીવન સત્વ દચ અને અનાજ ખરાય હુએ જો કોણ ભૂખે હુએ ઓન આંદાળી બીપી ફીપી કઈ લાગલ હે જાવ છે ઓર આછો સાથી સાથ કરચ રક્તદાન હઈ બચાવ છે અનાજ બી બચાવ છે અને જ્ઞાન દિનો હુએ वो एक वाट बताव છે.
आ बोल बोल. आ
ई से मंडळी उठ છે. યાર ભાઈ કિસકો કહું मैं छोटा बड़ा सबके दिल में खुदा खड़ा.
खुदा खड़ा.
તમારે સિવાય સેવા ભાઈ કતી છે નહીં, તમારે સિવાય રામ રામ મહારાજ આપ કતી છે નહીં, તમારે સિવાય નાઈક સાહેબ સુધા બાજુ છે. તમે લીડર છો, કરતા છો, આચે છો, વિદ્વાન છો, નાઈક સાહેબ બાજુ છે નહીં. મન તો એ કહે છે કાલે ને ચચાર જે મંત્રી મંત્રી વેગે છે વતી તો મોટો મન વાટી છે. पंधरा पंधरा जण घर कोणी लाभ रे आमने मीना मीना घर कोणी लाभरे वॉटर सप्लाय येऊ तू हम जा रे जारो फोडे जारो वो पंधरा पंधरा जण कोण लाभरे पण तू हमार बंजारा समाजन लगे लाभ जारोची तू लगे लाग जा रे हमारे दिमान दिगां दिगंबर बापू एरे बदल सेवा भाया जगत जननी जगदंबा तमेन ऊ बुद्धी द आणि તમારા બી ઈ ચાલ છૂટે નહીં આપ તમે म्हणजे काही बोला कोणी करो आप पुण्य करे चाल पडगी आप तो काही बी हो कोई हो काही हो पण तो खराणो आवश्यक चाल आणि तोनी बी सात करवाळ मंडळीचं साहेब के लागो दोडशे पोता वठाले गे पकडली तो का लागो वो माहिती साहेब कतरा पोता एवढी आवगे पुरे जाय काय हा जरा जरा होतो जरा पण दस वीस पोता हा एर बद्दल धन्यवाद भा તમાર बी म्हणजे आंगेर साले सर वीस पोता काही देना को आबेर माहिती तो म्हणजे जादा असो सेवालाल महाराज की
जय।
शिकाय पण हम सांभळे कोणी र हो शिकाय पण हम सांभळे कोणी र जागेर जत्रे गेली ए शिकाय पण हम सांभळे कोणी रे जागेर जागा रे गेली रे आना शिकाय पण हम सांभळे कोणी जागेर जागा रे गे
कोणी रे जागे रे
ए संत शिकायो विचार नीती प्रेम भावनारी करुणू भगती
बोल बोल. वा भाई वा.
ए आर कान फुकाय पण सांभाळो कोणी रे शिकाय पण हम सांभाळे कोणी रे आओ कारण शिकविता तो धनी वेगळाची असे साळुंके मंजुळ बोलत असे वाणी आणि शिकविता तो धनी वेगळाची असे असे परमात्मा वेगळेच. सेवालाल महाराज तपस्वी रामराव महाराज बामणलाल महाराज सुका भाया जेता भाया गुरु लोभियंत महाराज मानव संत मंत हे चारी खाणीन पोषवाळो असो विश्व चालक आणि विश्वव्यापकी हे आपण प्रत्येकाने शिकातानी घ्यायचं शिकाय पण सांभळे कोणी तोर सारू केरच शिक हमार देमा गुरु को शिकच शिकावच शिको राज घडावच शिके जेरी साध पोळी वर उपर घेर कचोळी कळी तो कळी न कळी तो बुमडी मारती चाली होळी. पण हमारा डोकरा ओरांग एक दी शब्द को चरिक चरिया चंपावेल जुजू लेराल चरिक चरिया चंपावेल जुजू लेराल पहिलो बेटा नायकी करिए दुसरो बेटा कारभार करिए तिसरो बेटा गवा चराय चौथो बेटा घोडो डुकाय पाचवो बेटा रमन खाय छठमो बेटा झोळी रिय सातमो बेटा गोदेमरी अशीच सपुती नार गेरिया केरो हो तेवार शिकच शिकावच आणि शिके राज घडावच. वसंतरावजी नाही वो उमला कारभारी ढूंढ कर रहे थे वो लकड़ी पकड़ी दो भिया शिकच शिकावच आणि शिको राज घडावच शिक जाय जो राज घडाय दिया काही गेलो बिलकुल खरवाच जगलाव. नाईक साहेब ये वातेन किंमत दिनो शिकच शिकावच आणि शिको राज घडावच शिको कारण साडे ग्यारह साल साडे ग्यारह साल महाराष्ट्र धुरा सांभाळो. आज बी पण हाम नायकेर घरेनो पुसद तालुका वाळ एकावन्न बावने कनेती डाग बी लागे कोणी दिने पुसद तालुका वाळ वो घरे ना आज भी हम डाग लागे कोणी दिने आणि वो घर हम गोरमाटी सारू जीवतो रकाडाचा गोरमाटी सारू जिवंत रकाडाचा वो घरेन.
बेबीबाई महाराज आपलं मंडळ लेन तयार हो.
आणि काही काही जागा जावचू जामेलो छु बकमजा प्रचारीन जामेलो छु तो जेन मंटा परतूर हमारे जे गुरुभाई गाम छो जेरे जे जत एक पच्चीस हजारे वाळो जेतले आता आणि पडवतो एक वणा पच्चीस हजारे वाळो खोर आमदार वेगो. तर हम जी तालुकार में पूर्ण बंजारा छा तरी हमने हात वात चढी कोणी पण हमारा हमारे पुसदेर में साढ़े तीन तीन हजार एकर जमीन आज भी मुखल्यावर हाणूच पडीच. वो नाही केती आज त्यान टक्कर दे पण गोरमाटी येतेर कोंदून संबंध हम राजा कोणी व्हे दिनेचा. ही पुसद तालुकार खासाच तमेन मंत्री जे दाचा हम हमारा तेथी तुम्हार सामुती जे अनाज आवच वो हमार साबू हमार सामुती जर मंत्री सेवा अंदाचा वो हमार सामुती जावच. ही आपण दोई जोड हेगो चाब તમારો हमारो जोड हेगो ए हेगो हेगो हा हेगो केर पिसा रे
चालो बेबीबाई महाराज चालू हो.
सुरेश जाधव लोगड, सुरेश जाधव लोगड.
सुरेश भाऊ जाधव रेवाळो लोगर तांडा वर समिती सुद्धा ये हमारे ढोलकी वाले
हा ढोलकिंदर, हा ढोलकिंदर आहे.
दे दो बघा मेहनत करो हो ना शंभर रुपये पारितोषिक मध्ये धन्यवाद.
बळीराम बळीराम प्रभू राठोड दुरणवाडी अंबाजोगाई येनुकंदी वीस रुपया द्यायचं. आणि जोगीराम महाराज तुळजापूर तांडा येनुकंदी वीस रुपया द्यायचं.
वेगो तो जिल सचार तम हेड दाबरे बेटा मुन केर जमीन तुम्हारा अपमान म्हणजे दुनियार अपमान होच.
ए तनी हमारा अपमान काही बी नाही.
अतरा ढेरो मैं बंद कर दूनो बोलाय तो दोसर झील काढून लाईव पचेरो ना आणि म्हणजे व्यवस्थित लागायचं आणि તમારી ती मन कोणी कोडरो दाळ रांदेवाळा बाई किंवा बरोबर साडा सार घर नरो वो घरे गमेनी वे ना काही वो घरे मग गमेनी.
हा हा
सेवालाल महाराज की.
की जय. हमें नानूचा.
हानू काय किती चाल.